नमस्कार मंडळी तर आज आहे पौष महिन्यामधील तिसरा रविवार तर आज सूर्यनारायणाची कथा त्यासोबत आदित्य रानूबाईची कथा ही ऐकली जाते ही कथा ऐकल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते तसेच आपल्याला सूर्यनारायणाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो तर आज मी तुम्हाला सूर्यनारायणाची आणि आदित्य राणूबाईची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये ओम सूर्यायन मह किंवा ओम आदित्यायन मह लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील सूर्यदेवतेचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल रविवारच्या उपवासाच्या आख्यायिकेनुसार प्राचीन एक वृद्ध स्त्री राहत होती ती रविवारी उपवास करत असे रविवारी सूर्योदयापूर्वी उठून आजी आज अंघोळ अटपून शेणाने अंगण स्वच्छ करायचे सूर्यदेवाची आराधना करून रविवार व्रताची कथा ऐकून एक दिवसातून एकदा सूर्यदेवाला अन्नदान करायची सूर्यदेवाच्या कृपेमुळे वृद्ध महिलेला कोणत्याही प्रकारची चिंता व त्रास झाला नाही हळूहळू तिचे घर पैसे आणि अन्नाने भरत होते त्या वृद्ध महिलेला आनंदी असल्याचे पाहून तिच्या शेजाऱ्याला तिचा हेवा वाटू लागला मतारीने गाय पाळली नाही त्यामुळे ती शेजारच्या अंगणातून घेऊन येत असे काही विचार शेजाऱ्याने आपली गाय घरात बांधली रविवारी शेण खत न मिळाल्याने वृद्ध महिलेला अंगण सारवता येत नव्हते अंगण सारवले नाही म्हणून त्या वृद्ध महिलेने सूर्यदेवाला भोग अर्पण केले नाहीत आणि त्या दिवशी अन्नही घेतलं नाही सूर्यास्ताच्या वेळी वृद्धश्री भुकेने आणि तहाने झोपी केली सूर्योदयापूर्वी मतारीने उघडले तेव्हा तिच्या घराच्या अंगणात सुंदर गाय आणि वासरू पाहून तिला आश्चर्य वाटले गायीला अंगणात बांधून पटकन चारा आणून चारा दिला शेजाऱ्याने त्या वृद्ध महिलेच्या अंगणात सुंदर गाय आणि वासरू बांधलेले पाहिले तेव्हा शेजारी आणखीन जास्त रागावली ती जास्त जळू लागली मग गायीने सोन्याचे शेण केले शेणकत बघून शेजाऱ्याचे डोळे पाणवले शेजाऱ्याला ती म्हातारी आजूबाजूला दिसत नाही हे बघून त्याने लगेच ते शेण उचलले आणि आपल्या घरी नेले आणि तिचे शेण तिथेच ठेवले त्या सोन्यामुळे शेजारी काही दिवसातच श्रीमंत झाले गायरो सूर्योदयापूर्वी सोन्याचे शेण करायचे आणि म्हातारी उठण्यापूर्वी शेजारी शेण उचलायचे बरेच दिवस त्या वृद्ध महिलेला सोन्याच्या शेणाबद्दल काहीच माहीत नव्हते पूर्वीप्रमाणेच वृद्ध वृद्धश्री रविवारी सूर्यदेवाचा उपवास करून कथा ऐकत असे पण सूर्यदेवाला शेजारच्या वादळ सुरू केले आणि वादळ पाहून वृद्ध महिलेने गाय घरात बांधली सकाळी उठून वृद्ध महिलेने सोन्याचे शेण पाहिले तिला खूप आश्चर्य वाटले त्या दिवसानंतर वृद्ध महिलेने गाय घरात बांधण्यास सुरुवात केली सोन्याच्या शेणाने मतारी काही दिवसात खूप श्रीमंत झाली त्या स्त्रीच्या श्रीमंतीमुळे शेजारी भस्मसात झाली आणि तिच्या नवऱ्याची समजूत घालून तिने त्याला नगराच्या राजाकडे पाठवले सुंदर गाय पाहून राजाला खूप आनंद झाला सकाळी जेव्हा राजाने सोन्याचे शेण पाहिले तेव्हा त्याच्या आश्चर्याची सीमा राहिली नाही दुसरीकडे सूर्यदेवाला एका भुकेल्या आणि तहानलेल्या वृद्ध स्त्री या प्रकारे प्रार्थना करताना पाहून खूप दया आली त्याच रात्री सूर्यदेव राजाला स्वप्नात म्हणाले राजन मतारीची गाय आणि वासरू त्वरित परत कर नाहीतर तुझ्यावर संकटाचा डोंगर कोसळेल तुझा राजवाडा उद्ध्वस्त होईल सूर्यदेवाच्या स्वप्नाने भयभीत झालेल्या राजाने सकाळी उठल्याबरोबर गाय आणि वासरू त्या वृद्ध महिलेकडे परत केले राजाने वृद्ध महिलेला तिच्या चुकीबद्दल खूप पैसे देऊन माफी मागितली राजाने शेजारी आणि तिच्या पतीला त्यांच्या दृष्टपणाबद्दल शिक्षा केली मग राजाने संपूर्ण राज्यात घोषणा केली की सर्व स्त्री पुरुषांनी रविवारी उपवास करावा रविवारी उपवास केल्याने सर्व लोकांचे घरे ऐश्वर्याने भरून गेले राज्यात सर्वत्र समृद्धी आली स्त्री पुरुष सुखी जीवन जगू लागले आणि सर्व लोकांचे शारीरिक कष्टही दूर झाले कहाणी आदित्य रानूबाईची एका आदित्य रानूबाई तुमची कहाणी आठपाठ नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता समीदा, वैस, ती तो नित्य समिधा फुलं दुर्वानावयास रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा बसत होत्या काय ग बायांनो कसला वसा बसता तो मला सांगा तुला रे बसा कशाला हवा उच्छील माछील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकत नाही तेव्हा त्या म्हणाल्या पौष मास पहिले आदितवारी मोन्यानं मुकाट्यानं उठावं सजीव वस्त्र सहित स्नान करावं अग्नोदक पाणी आणावं विड्याच्या नागवेलीच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी सहा रेगाच मंडळ करावं सहा सुताचा तातू करावा त्या सहा गाठी द्याव्या पानं फुलं व्हावी पूजा करावी पानांचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा, सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमी संपूर्ण करावं संपूर्ण मास काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्याची खीर लोणकड कड तू मेहून जेऊ सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोडक सरी द्यावी नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणाने केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावू धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं की भिवू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करत नाही बटकी करत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू पुढे मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मण ब्राह्मणाला लगिंग करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली एक प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचार ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू आहे तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही राजा पारदीला जाणार रा आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपल्या बापाला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरंडीची सहा मोती आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्यांना मनोभावे कहाणी सांगितली ले। लेकीनं चित्त भावे ते ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दरिद्रनं पेडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखात सांगितलं मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन येईल पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा ला ला आला आहे कसा आला आहे काय आला आहे फाटक नेसला आहे तुटक पांगरला आहे तळ्याच्या पायीला राहिला आहे परसदाराने घेऊन या परसदाराने घेऊन आल्या नावू माकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं कोहळा पुखरला होण मोहरा भरल्या बाबा कोटे ठेवू नको विसरू नको घरी जतन करून घेऊन जा वाटेनं आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला हातीचा कोहळा काढून नेला घरी नेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैव दिला, दिला कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढे उभं राहिलं मावशीनं दिलं होतं ते पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आधीद्वारे दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासी तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं पितांबा नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं काठी पोखरून हुण मोहरांनी भरून दिली बाबा कोठे ठेवू नको विसरू नको घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिले ते सर्व कर्मानं नेलं पुढे तिसरे आरित्वारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला पहिल्यासारखा प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ माकू घातलं पितांबा नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं नारळ पोखरून हुण मोहराने भरून दिला कुठे ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी पहिल्या विहिरीत उतरला तो नारळ गडगडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडाल चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाऊ माकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी दिली मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घरीच्या रूपाने आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईने विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचवी आदितवारी तळ्याच्या पाळीत ती उभी राहिली दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परतदाराने घरी नेली न्हावू घातली पाटव नेसायला दिलं प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अग अगं चांडाळणी पापीनी बापाची कहाणी ऐकली नाहीच म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीनं विचारलं याला उपाय काय करू तेव्हा तिनं सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली पौष मासाला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आले, आले। कोटली, चामर आले पायीक आले मला रे पापीने छत्र कोटली चांबर कोटली पायीक कोठले परवर कोठले बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणीने केले वाटेने जाऊ लागले तो पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही वाटेने एक मोळी विक्या जातो आहे त्याला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये तुमच्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं आहे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोते राणीने घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्त भावे त्यांना ऐकली त्याची लाकडाची मुळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला माईबाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांग तुला रे बसा कशाला हवा ओचशील मातशील घेतला बसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला बसा टाकत नाही तेव्हा वसा राणीने सांगितला पुढे दुसऱ्या मजलेच गेले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे डांगोरा नगरातून कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याच्या मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेने बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीने सहा मोते घेऊन तीन आपण घेतले तीन माळ्याला दिली राणीने कहाणी मनोभावे सांगितली चित्त भावे, भावे माळ्याने ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांग मग राणीने त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे काय याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हतारी आहे तिचा मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला होता एक सरपाने खाल्ला होता त्यामुळे चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी एक ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडत आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीने तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिने चित्त भावी ऐकले तिचा मुलगा वनात गेलेला होता तो आला डोहात बुडाला होता तो आला सर्पाने खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांग मग राणीनं तिलाही बसा सांगितला पुढे चौथ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारा, डांगोरा, नगरात उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना मासांचा गोळा हातपाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी उतलं पालता होता तो उलथा केला सहा मोती होती तीन मोती त्याच्या बिंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांग मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामास घरी आले स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोहगंगात पाणी तापलं षड्यास पकवान जेवायला केले सूर्यनारायण भोजनास बसले त्यांना पहिल्या घासास केस लागला ते म्हणाले अग अग कोणा पापिनीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आलं होतं तिनं आधी वजनी वजनीखाली बसून केस मिंचरले होते काळजवळा डोळीचा केस वजनीची कडी डाव्या खांद्यावरून विशी बाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कुणाला होऊ नये ब्राह्मणाला मुळी विकेला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कानाडोळा मासांचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सपळ संपूर्ण हो सूर्यनारायणाची बारा नावे ओम मित्राय नम ओम रवये नम ओम सूर्याय नम ओम भानवे नम ओम खगाय नम ओम पुष्णे नम ओम हिरण्यगर्भाय नम ओम मरीचये नम ओम आदित्याय नम ओम सवित्रे नम ओम अर्काय नम ओम भास्कराय नम तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद